आज सहा थराची सलाम देऊन पाच थर फोडत आहेत. मंडळाकडून त्यांना शुभेच्छा. आपलं सहकार्य जिजाईनगर रहिवासी जिजाईनगर रहिवासी.
कोकण किनारा किनारा गो- गोविंद पथक इथे सहा थर लावत आहेत. सहा थरांची सलामी देऊन ते पाचव्या थरावर हंडी फोडतील. अतिशय सुंदर असा मानवी थर, मानवी मर मनोरा. रोहन खैरे एक सुंदर असं सीमित हास्य देताना मंडळाचे सेक्रेटरी रोहन खैरे. कोकण किनारा गोविंदा पथकाचे सुंदर असं मानवी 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 मनोरा लावताना सहा थरांची सलामी देतील. एक, दोन, तीन, तीन थर त्यांनी लावलेले आहेत आणि चौथ्या थराला तयारी चालू आहे. चौथा सुंदर, अतिशय सुंदर. पाच. कोकण किनारा गोविंदा पथक कोकण किनारा अतिशय सुंदर असं पाच लावून सहावा. सुंदर, एकदा जोरात टाळ्या. सुंदर अशी सलामी दिली आहे सहा थरांची कोकण किनारा गोविंदा पथकाने. डीजे.